आपल्याला कल्पना आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी किसान सन्मान योजना सुरू केली आणि आमच्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये हे मोदीजींच्या वतीनं देण्यात येतात. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या 6,000 रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना 6,000 रुपये देईल, म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपये त्या ठिकाणी मिळतील. आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात दर 4 महिन्यांनी आपण 2,000 रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये देतो, 2,000 केंद्र सरकार देते, असं 3 हप्त्यांमध्ये आपण हे पैसे देत असतो. नुकताच प्रधानमंत्री महोदयांनी या योजनेचा त्या ठिकाणी दिला आणि त्याच अनुषंगाने आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 91,65,156 एवढ्या शेतकऱ्यांच्या 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की ही जी काही मदत आपण करतो त्याच्या पाठीमागचा आपला हेतू हा असतो की शेतीच्या कामामध्ये जे काही छोटे मोठे खर्च शेतकऱ्यांना येतात किंवा अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं सर्वच शेतकरी सातत्याने स्वागत करतात, त्यामुळे आज ते पैसे आम्ही जमा केलेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता 2000 रुपये या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आताच काही मिनिटांपूर्वी एक महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली.
परंतु ज्या शेतकऱ्यांना सातवा हप्ता मिळाला असेल अशाच शेतकऱ्यांना आता आठवा हप्ता मिळणार आहे. यामध्ये काही शेतकरी वंचित सुद्धा असणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID असेल अशा शेतकऱ्यांच्या खात्यात आता 2000 रुपये हे जमा होणार मित्रांनो. प्लस PM किसान योजनेचे सुद्धा 2000 म्हणजे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. चला तर आता समोर बघूया कधी जमा होणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकरी गेली काही दिवसात एकच प्रश्न त्रस्त आहे, namo shetkari योजनेचा आठवा हप्ता कधी येणार? कारण नुकताच PM किसान योजनेचे 21वा हप्ता आणि म्हणजे जवळपास 19 नोव्हेंबर रोजी जमा झाला होता. त्यानंतर लगेच लाखो शेतकऱ्यांना नजरा लागले होते, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी होणार? आताच महानगरपालिका निवडणुका जाहीर झाला तरी सुद्धा नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार असे राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आता थोड्या मिनिटांपूर्वी म्हटले आहे.